ज्यांच्यासाठी आयुष्यभर कष्ट खाल्ले त्याच पोटच्या मुलांनी पोरगं केलं. म्हातारपण आलं की नातूपंतूसोबत आनंद साजरा करणारी घरची वडीलधारी पिढी त्याच पोटच्या मुलांना नकोशी झाले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय एकता बहुउद्देशीय महिला मंडळ संचालित वृद्धाश्रम यांच्या संस्थेला भेट देण्यासाठी. ही संस्था 1999 पासून काम करत आहे. ही संस्था मनीषा राजेंद्र होळकुंडे यांच्या संकल्पनेतून तयार झाली आहे. संस्था अनेको ठिकाणी काम करत आहे आणि बघू शकाल, मी कासारशिरशी या ठिकाणी मी आलो आहे आणि बघू शकाल या ठिकाणी 25 वृद्ध स्ट्रेंथ आहे, लोकांची स्ट्रेंथ आहे. आपण त्यांच्याशी संवाद करू. आता मामा तुम्ही कुठले आता? कुठले आपण?
सोलापूरचं.
सोलापूरचेच तुम्ही पण. अच्छा, तुम्ही काय करतो आता इथं येण्याच्या आधी वगैरे वगैरे?
आश्रममध्येच होतो. मी इथे येऊन मला 3 वर्ष झालं.
3 वर्ष.
3 वर्ष झाले. खाणंपिणं संगोपन एकदम चांगलं केलेलं आहे. लहान बाळासारखं आमचं संगोपन केलेलं आहे. जेवण वेळच्या वेळेवर मिळतं.
बर बर. या इकडल्या स्टाफकडनं किंवा ज्या संस्थेकडनं जे तुमचं लोकांचं संगोपन होत आहे ते एकदम व्यवस्थित आहे जेवण्या बाबतीमध्ये किंवा म्हणजे ओव्हरऑल साऱ्या गोष्टी वगैरे. मग 3 वर्षामध्ये अशा काय गोष्टी जर झाल्या की बाबा तुम्हाला इथंच 3 वर्ष राहावं लागलं, किंवा आजकाल स्वतःचे मुलं 3 वर्ष त्यांच्या आईवडिलांना जपू नाही शकत किंवा 3 महिनेही नाही जपू शकत. 3 वर्ष या तुम्ही या संस्थेमध्ये घातलात, मग तुम्हाला काय ती गोष्ट आवडली या संस्थेबाबतीमध्ये?
माया माया लावली तशी संचालकांनी माया लावली. सगळा स्टाफ चांगला आहे इथं, त्यांच्यामुळे आम्ही टिकू शकलो 3 वर्ष.
टिकू शकलो, बरोबर, चांगली गोष्ट आहे. आणि ही एक गोष्ट असते की माणसाला मनाला आवडणारी असते आणि कदाचित हा संस्था अनेक वर्षापासून काम करत आहे. तर छान वाटलं मामा इथल्या स्टाफबद्दल आणि या गोष्टी तुम्ही सांगितल्यात. आणि काय सांगू शकाल इथल्या गोष्टीबद्दल तुम्ही अजून जे मला माहित नाही ते तुम्ही काय काय सांगू शकाल?
तर खूप काय सांगण्यासारखं आहे, पण आता थोडक्यात काय काय सांगू.
तुम्ही ह्याच्या आधी कुठं पोस्टिंगला किंवा काय होतं तुमचं आयुष्याची जर्नी इथे येण्याच्या आधी वगैरे?
फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला कामगार होतो.
कधीपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी काम केलं वगैरे?
25 वर्ष काम केलं.
25 वर्ष. मग आता तुम्हाला मुलं वगैरे काय आहेत?
मुलं नाही.
मुलं नाहीत तुम्हाला. अच्छा, बरं, ठीक आहे. छान वाटतं तुमच्याशी भेटून बोलून वगैरे. संस्थेशी असंच जोडून राहा. मित्रांनो बघू शकाल, बरेचसे या संस्थेला जोडून मित्रांनो बरेचसे लोकांना छान वाटलं आणि त्यांच्याकडनं आपण फीडबॅक जाणून घेतोय. आता आजी माई त्या ठिकाणी बसले आहेत. मावशी, तुमचं नाव काय आहे?
पुष्पा.
पुष्पा नाव आहे. बरं, कुठले तुम्ही?
लातूर.
लातूरचे. आणि किती वर्षापासून या ठिकाणी आहात?
इथं महिना 2 महिने.
2 महिने झाले तुम्ही इथं आहात. मग इथे यायचं कारण काय?
मुलं नाहीत, काय नाही. एक मुलगी आहे, जावाई मुलगी आहे, आणून ठेवलेत आम्हाला.
अच्छा.
मुलांचा ॲक्सिडेंट झाला.
हां.
नाही.
अच्छा, बरं.
हं.
म्हणजे
आम्हाला नको तुमच्यापाशी, आम्हाला कुठं ठेवा म्हणला. सांगितलं, मग त्यांनी आणून इथे ठेवले जावाई आमचे.
छान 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 मावशी. ज्या पद्धतीनं, ज्या विचारानं तुम्ही आलात इथं, ही संस्था त्याच पद्धतीनं संगोपन घेण्याचं किंवा जबाबदारी घेण्याचं काम करत आहे. ज्या इथल्या लोकांना जे 3-3, 4-4 वर्षापासून या संस्थेला जोडून आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला पण भरपूर प्रेरणा या ठिकाणची भेटली असेल. काय बरं वाटतं या संस्थेबद्दल, काय म्हणू शकाल?
सगळं छान वाटतं, आनंद वाटतो, एकदम समाधान वाटतंय. जेवण भाजीपाला भरपूर चांगलं राहतंय. जेवण आवडतंय मला इथं. छान वाटतं इथं.
सर्वात गोष्टी जे छान आहे. छान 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 मावशी. मामा, आता आपण कुठले?
लातूर.
लातूरचेच. बरं, किती, अच्छा, तुम्ही कोण? जोडी.
हां.
जोडी कारवारी तुमची. बरं, तुम्ही काय करत होता त्याच्या आधी?
मी टेलर काम करत होतो.
टेलर. किती वर्ष झालं केलं तर टेलरिंग काम?
कमीत कमी 30 एक वर्ष केले.
30 एक वर्ष केलं. म्हणजे पूर्ण परफेक्शन असेल तुमचं त्यामध्ये. बरं, काय वाटतं या संस्थेबद्दल घेऊन तुम्हाला?
आता मी या हाताने अपंग आहे, पुढं काही करू शकत नाही.
काय विषय नाही एवढा. हां, ओके ओके.
मुलं होते दोन, दोन्ही मुलं गेले.
इथं आल्यापासून चालू.
मला एक पाऊल असं टाकता येत नव्हतं, पण इथं आल्यापासून मी पाऊल टाकायला लागलो. एवढे पायऱ्या, 4-5 त्या पायऱ्या उतरतो चढतो, एकटा स्वतंत्र जाऊ शकतो. एवढं मी मी प्रगती माझ्यात इतकी झाली.
म्हणजे अच्छा, कशाने प्रगती झाली आहे तुमची?
इथं आल्यामुळे झाली.
इथं आल्यामुळे झाली आणि इथल्या लोकांनी दिलेलं जे प्रेम आहे त्या बाबतीमधून झाले. मित्रांनो, बघू शकाल, ज्या पद्धतीनं लोकांचं जे आयुष्य इथे येण्याच्या अगोदर होतं किंवा त्रासमय असतं किंवा आपल्याच घरच्यांना आपण जड होतो, पण एखादा असा आसरा भेटतो की आयुष्य आपलं बदलून टाकतं. तेच म्हणजे ही एक संस्था असेल मित्रांनो. छान वाटलं भेटून मित्रांनो. आणि जर कोणालाही महाराष्ट्रातनं या संस्थेला जर व्हिजिट किंवा भेट द्यायचं असेल तर मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईन, या संस्थेशी येऊन जोडू शकता मित्रांनो.